नमस्कार, मी डॉक्टर दीपक पवार. बारामती लोकसभा मतदारसंघातील यंदाच्या म्हणजे दोन हजार चोवीसच्या निवडणुकीबद्दल आपण बोलणार आहोत. बारामतीचा हा मतदारसंघ या निवडणुकीच्या विविध टप्प्यांमध्ये अतिशय महत्त्वाचा झालेला मतदारसंघ आहे. याचं कारण शरद पवार यांच्या कुटुंबातल्या दोन व्यक्ती एकमेकांच्या विरोधात दोन वेगळ्या पक्षांमधून पहिल्यांदाच निवडणुकीसाठी एकमेकांच्या समोर उभ्या राहिलेल्या आहेत. नणंद भावजं एकमेकांच्या समोर उभ्या राहिल्यामुळे ज्यांनी ही पक्षफूट घडवून आणली त्यांना निश्चितच आनंद झालेला असेल. मात्र या प्रकारच्या फुटीचे दीर्घकालीन परिणाम केवळ त्या मतदारसंघावरच नव्हे तर महाराष्ट्राच्या एकूण राजकीय संस्कृतीवर सुद्धा होणार आहेत, याचा आपण गांभीर्याने विचार केला पाहिजे. बारामतीचा हा जो लोकसभा मतदारसंघ आहे त्या मतदारसंघातून गेल्या तीन टर्म्स सुप्रिया सुळे या शरद पवारांच्या कन्या राष्ट्रवादी काँग्रेसच्या उमेदवार म्हणून निवडून आलेल्या आहेत. त्यांना दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणीस या दोन वेळच्या निवडणुकांमध्ये चांगली टक्कर भाजपच्या समर्थक उमेदवारांनी किंवा भाजपच्या बाजूने लढणाऱ्या उमेदवारांनी दिलेली होती. दोन हजार चौदा साली महादेव जानकर यांनी त्याला त्यांना चांगली लढत दिली. दोन हजार एकोणीस साली त्यांना कांचन कुल यांनी चांगली लढत दिली आणि दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीमध्ये सुप्रिया सुळे यांना सहा लाख शहाऐंशी हजार सातशे चौदा मतं मिळाली, तर कांचन कुल यांना पाच लाख तीस हजार नऊशे चाळीस मतं मिळालेली आहेत. याचा अर्थ असा, जो विजय शिवतारे यांनी त्यांच्या अजित पवारांबद्दलच्या अल्पकालीन बंडाच्या काळामध्ये मांडलेला मुद्दा होता की सहा लाख मतं जर शरद पवारांना आणि त्यांच्या कुटुंबियांना मिळत असतील तर या मतदारसंघामध्ये पाच लाख मतं ही शरद पवारांच्या विरोधातली आहेत आणि ती जी विरोधातली मतं आहेत त्या मत मतांसाठी कोणत्या तरी प्रकारचा आवाज निर्माण करण्याची गरज आहे. आज शरद पवारांच्याच कुटुंबातली दोन माणसं या निवडणुकीत लढत असताना या मतदारसंघामध्ये एकेकाळची पवारांच्या बाजूची मतं आणि आजच्या आजच्या घडीची भारतीय जनता पक्ष, महायुती आणि या सगळ्या मंडळींची मतं, या सगळ्या मतांची लढाई काय प्रकारची होणार आहे हा एक अतिशय गम गमतीचा अशा प्रकारचा विषय राहणार आहे. आता ही जी निवडणूक आहे ही निवडणूक राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये उभी फूट पडल्यानंतर झालेली होणारी पहिली निवडणूक आहे. बराच काळ शरद पवार आणि सुप्रिया सुळे या कदाचित एक धोरण म्हणून आपल्या पक्षामध्ये फूट पडलेलीच नाही अशा प्रकारची भूमिका घेऊन होत्या. शिवसेना पक्षामध्ये जेव्हा फूट पडली आणि एकनाथ शिंदे आणि त्यांच्याबरोबरचे लोक आधी सुरतला मग गुवाहाटीला गेले आणि त्यांनी सरकार स्थापन केलं, त्यावेळेला कोणाच्याही मनामध्ये ही फूट पडलेली आहे याच्याबद्दल शंका नव्हती. मात्र शरद पवारांच्या आतापर्यंतच्या राजकारणामधल्या अतार्किकतेबद्दल किंवा त्यांच्या कामामध्ये जो एक सरप्राईज एलिमेंट लोकांना सतत वाटत आलेला आहे त्यामुळे असेल, लोकांना ही फूट पडली आहे का शरद पवारांनीच आपली काही माणसं समोरच्या पक्षात पाठवून दिलेली आहेत याबद्दल लोकांच्या मनामध्ये शंका होती. राज ठाकरे यांनी स्वतः दोन तीन वेळा वेगवेगळ्या व्यासपीठावरनं असं म्हटलं होतं की पहिली टीम आता मंत्रिमंडळात गेली आहे, पुढची टीम नंतरच्या टप्प्याला मंत्रिमंडळात जाणार आहे. पण दोन हजार चोवीसच्या एप्रिल मे मधली ही निवडणूक लक्षात घेता ही फूट आता पक्की झाली आहे. आणि ज्या पद्धतीनं घड्याळाच्या चिन्हासाठी, राष्ट्रवादी काँग्रेस ह्या नावासाठी आणि पक्षाच्या अध्यक्षपदासाठी तीव्र अशा स्वरूपाची लढत शरद पवार आणि अजित पवार यांनी दिलेली आहे, ती पाहता पक्षामधली उभी फूट आता कुटुंबामध्ये सुद्धा पडलेली आहे असं स्पष्टपणाने दिसतं. आता सुप्रिया सुळे या संसदेमध्ये अतिशय प्रभावी वक्त्या म्हणून मानल्या जातात. त्यांना संसदरत्न पुरस्कार अनेक वेळेला मिळालेला आहे, ज्याचं राष्ट्रवादी काँग्रेसच्या मंडळींनी फुटीच्या अगोदर आज जी अजित पवारांच्या बरोबर मंडळी आहे त्यांनीही वेळोवेळी कौतुक केलेलं आहे. पण आता मात्र अजित पवारांच्या बरोबर गेलेली मंडळी सुप्रिया सुळेंचं संसदरत्न किंवा महासंसदरत्न हा पुरस्कार अतिशय उपरोधाने बोलल्यासारखी बोलतात. याचा अर्थ या मंडळींना संसदेमध्ये बोलणाऱ्या माणसांच्या बद्दल फार काही आस्था, आत्मीयता आधीही होती अशातला भाग नाही. केवळ शरद पवारांच्या धाकामुळे असेल किंवा शरद पवारांच्या पक्षात आपण आहोत तर त्यांच्या मुलीला का डिवचायचं म्हणून कदाचित ते आतापर्यंत याबद्दल उघडपणाने भूमिका घेत नसतील अशी शक्यता आहे. आता ही जी लढत आहे ती लढत काल अजित पवारांनी म्हटल्याप्रमाणे नरेंद्र मोदी आणि राहुल गांधी यांच्यातली लढत आहे, ज्याचा मागच्याच आठवड्यामध्ये जयंत पाटलांनी स्पष्टपणे उल्लेख केलेला आहे की हे नॅरेटिव्ह बदलण्याचं एक कारस्थान आहे. ही लढाई सुप्रिया सुळे आणि sunetra pawar किंवा sharad pawar विरुद्ध अजित पवार अशाच प्रकारची लढाई आहे. या लढाईचा इंडिया आघाडी आणि एन डी ए, नरेंद्र मोदी आणि नरेंद्र मोदींचे विरोधक किंवा ज्याला अजितदादा विकास असं म्हणतात तो विकास आणि विकासाचे विरोधक अशातली लढाई आहे. अशा प्रकारचं फेक नॅरेटिव्ह, खोटं नॅरेटिव्ह कितीही तयार केलं गेलं तरी सुद्धा बारामतीच्या मतदार मतदारांच्या पुढे आता एक यक्ष प्रश्न निर्माण झालेला आहे आणि तो म्हणजे शरद पवारांची आपण दीर्घकाळ पाठराखण केली, पण एका टप्प्याला शरद पवारांनीच आपला विश्वासू माणूस म्हणून ज्याच्याकडे पक्ष सोपवला, सत्ता सोपवली, संघटना सोपवली, स्थानिक पातळीवरचं सगळी कामं सोपवली, त्या माणसामध्ये आणि पवारांच्या मध्ये जरा फूट पडलेली असेल तर आपण कोणाच्या बरोबरीने उभं राहायचं? स्थानिक पातळीवर काम करणाऱ्या काही यूट्यूब चॅनलच्या मंडळींनी लोकांना जेव्हा प्रश्न विचारले तेव्हा लोकांनी दिलेली उत्तरं अतिशय गमतीशीर आहेत. म्हणजे पवारांचं वय झालंय म्हणून आम्ही त्यांच्याबरोबर राहायचं नाही का? दादांच्या बरोबर आम्ही राहिलो म्हणून आमचा कदाचित थोडाफार आर्थिक फायदा होईल म्हणून ज्याने दीर्घकाळ आमचं प्रतिनिधित्व केलं त्याला सोडून द्यायचं का? असा विचार करणारी सुद्धा मंडळी जशी आहेत तसं आता एक तीन वेळा सुप्रिया सुळेंना चान्स देऊन बघितला, आता सुनेत्रा पवारांना चान्स द्यायला काय हरकत आहे, अशाही प्रकारची मतं मांडणारी मंडळी आहेत. आता अंतिमतः हा प्रश्न जो येणार आहे तो म्हणजे sharad pawar <clears throat> यांनी जे काही दीर्घकाळ त्यांचं संघटन उभं केलंय आणि आपल्याला असं दिसतं गेल्या पंधरा एक दिवसांमध्ये की ज्या मंडळींशी बारामती लोकसभा मतदारसंघाच्या विविध विधानसभा मतदारसंघांमध्ये शरद पवारांचे वेळोवेळी राजकीय मतभेद झालेले आहेत, त्या सगळ्या मंडळींशी शरद पवारांनी पुन्हा जुळवून घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. मग ते अनंत अनंतराव थोपटे असतील, तावरे कुटुंबीय असतील किंवा इतरही स्थानिक पातळीवरची मंडळी असतील. म्हणजे असं सहज म्हणता येणं शक्य आहे की अजित पवारांनी केलेल्या बंडामुळे शरद पवारांना ह्या मतदारसंघात अक्षरशः गावोगाव जावं लागतंय. पण त्याच वेळेला शरद पवारां शरद पवारांच्या ताकदीमुळे किंवा त्यांच्या उपद्रव मूल्यामुळे अजित पवारांना आणि त्यांच्या पत्नीला अक्षरशः प्रत्येक खेड्यापाड्यात वाडी वस्तीमध्ये जाऊन आपल्या उमेदवाराचं म्हणणं काय आहे ते सांगावं लागतंय. आणि इथे एक महत्त्वाचा फरक आपण लक्षात घेतला पाहिजे. sunetra pawar ह्या समाजकारणामध्ये दीर्घकाळ असतीलही, पण सुनेत्रा sunetra pawar ज्या वेळेला एखादी पत्रकार परिषद घेतात किंवा जिथे त्यांना पत्रकार भेटतायत तिथे बरेचदा प्रश्नांची उत्तरं सुनेत्रा पवारांनी देण्याच्या ऐवजी रुपाली चाकणकर पाटीलच अनाहूतपणाने देत आहेत. या उलट सुप्रिया सुळेंची उत्तरं मात्र सुप्रिया सुळे स्वतःच देताना दिसतात. एखादी व्यक्ती लोकसभेच्या मतदारसंघाच्या वतीनं पाठवायची असेल तर किमान ती आपलं म्हणणं त्या व्यासपीठावर मांडू शकली पाहिजे. ही जर अट आपण लक्षात घेतली तर आजच्या घडीला सुनेत्रा पवारांचं स्थान लोकांच्या या गर्दीमधलं किंवा या मतदारसंघांमधल्या त्या स्थानापेक्षा सुप्रिया सुळेंचं स्थान अधिक बळकट आहे असं म्हणता येईल. पण दुसरीकडे अजितदादांनी ज्या पद्धतीने पैसा उभा केलेला आहे, अजितदादांची हा खिसा मोकळा सोडण्याची जी काही सवय आहे आणि ज्या प्रकारचं नेटवर्क त्यांनी फक्त बारामती विधानसभा मतदारसंघात नव्हे तर एकूणच पश्चिम महाराष्ट्रात तयार केलेलं आहे, जर एका पुढच्या टप्प्याला त्यांना असं जाणवलं की आपली पत्नी या निवडणुकीमध्ये मागे पडण्याची शक्यता आहे तर सर्व प्रकारचे मार्ग, साम दाम दंड भेद, सर्व प्रकारचे मार्ग ते वापरतील. अगदी कालच अर्ज भरल्यानंतर सुप्रिया सुळेंनी आमच्या कार्यकर्त्यांना धमक्या दिल्या जात आहेत, कुणी धमक्या देत असेल तर मला मला सांग सांगा अशा प्रकारचं म्हणणं मांडलेलं आहे. म्हणजे ज्या मतदारसंघात पवारांचे कुटुंबीयच धमक्या देत असतील असं आतापर्यंत लोकांना वाटत होतं, त्या मतदारसंघामध्ये पवार कुटुंबियांचा एक भाग, एक घटक दुसऱ्या पवार कुटुंबियांच्या घटकांच्या वतीने साठी किंवा इतरांना धमक्या देतोय असं आपल्याला दिसेल. पवारांचं कुटुंबही उभ्याने फुटलेलं दिसतं. म्हणजे सुनंदा पवार, राजेंद्र पवार ही मंडळी एका बाजूला आहेत, अजितदादांच्या कुटुंबातली मंडळी दुसऱ्या बाजूला आहेत. आणि अजितदादा काही वेळेला अत्यंत भावनिक होऊन माझ्या घरच्यांनीही मला एकटं पाडलंय, तुम्ही मला वेगळं पाडणार आहात का, अशा प्रकारचं आवाहन करताना दिसतात. म्हणजे या प्रकारचं आवाहन करणं या प्रकारची भावनिकता हा अजित पवारांचा यू एस पी नाही आहे. दुसरी एक गोष्ट या प्रचाराच्या दरम्यान जी जाणवते आहे ती अशी की अजितदादांचा स्वतःच्या बोलण्यावर नियंत्रण नसतं आणि ते प्रचारामध्ये सातत्यानं दिसतं आहे. म्हणजे स्त्री पुरुष जन्मादराचा रेशो किंवा प्रमाण कमी जास्त होत आहे याचा उल्लेख करताना अजितदादांनी यानंतरच्या काळात द्रौपदीसारखी परिस्थिती उद्भवेल का असं विधान केलेलं आहे. एवढंच नव्हे तर तुम्हाला पैसे हवे असतील, तुम्हाला निधी हवा असेल तर तुम्ही कट कचाकचा घड्याळाचं बटन दाबा, मी तुम्हाला पैसे देईन, नाहीतर मला हात आखडता घ्यावा लागेल, अशा प्रकारचं मत मांडलेलं आहे. मला असं वाटतं की या प्रकारची विधानं करणं हे एखाद्या उमेदवाराला किंवा समोरच्या मतदाराला आमिष दाखवणं किंवा धमकी देणं याच्यापेक्षा कमी नाहीये. दोन हजार एकोणीस सालची निवडणूक जर आपण विधानसभा निहाय पाहिली तर दोन हजार एकोणीसच्या विधानसभेमध्ये एकूण तीन दोन तीन जागी बारामती विधानसभा बारामती लोकसभा मतदारसंघामध्ये तीन विधानसभा मतदारसंघांमध्ये दोन विधानसभा मतदारसंघांमध्ये एन सी पीला यश मिळाले, राष्ट्रवादीला यश मिळालेलं आहे. दोन विधानसभा मतदारसंघांमध्ये संजय जगताप आणि संग्राम थोपटे या राष्ट्र काँग्रेसच्या उमेदवारांना यश मिळालंय. तर दौंड आणि खडकवासला या दोन मतदारसंघांमध्ये राहुल कुल आणि भीमराव तापकीर या भाजपच्या उमेदवारांना यश मिळालेलं आहे असं आपल्याला दिसतं. हा जो हा जो कल आहे म्हणजे दोन हजार चौदाच्या निवडणुकीमध्ये भाजपला फक्त एकाच विधानसभा मतदारसंघातली जागा मिळाली आहे. दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीमध्ये भाजपला दोन जागा मिळालेल्या आहेत. याच्या उलट दोन हजार चौदाच्या निवडणुकीत आणि एकोणीसच्या निवडणुकीत राष्ट्रवादीकडे दोनच जागा आहेत, पण चौदा साली शिवसेनेकडे जी विजय शिवतारेंची जागा होती ती मात्र एकोणीस साली इथं राहिलेली शिवसेना पक्षाकडे राहिलेली दिसत नाही. या पद्धतीचं जर सहा विधानसभा मतदारसंघांमधला जर मतांचा ताणेबाण्याचा प्रकार आपण जर पाहिला तर आपल्याला असं लक्षात येईल की या दोनही उमेदवारांच्या पुढे अतिशय कठीण अशा प्रकारची लढाई आहे. म्हणजे एकीकडे मुखदुर्बळ असलेल्या sunetra pawar, अननुभवी असलेल्या sunetra pawar, दुसरीकडे बोलण्याचं कौशल्य असलेल्या पण आजपर्यंत स्थानिक राजकारणामध्ये रस न घेतलेल्या supriya sule, अशा प्रकारची लढाई आपल्याला दिसते. पण व्यापक पातळीवर ही लढाई sharad pawar आणि ajit pawar यांच्यातली वारशाची लढाई आहे. म्हणजे अजित पवारांनी काही वेळेला म्हणजे पक्ष फुटल्यानंतर, पक्ष फोडल्यानंतर त्यांनी असं म्हटलंय की आम्ही अमुक व्यक्तीच्या पोटी जन्माला आलो नाही, हा काही आमचा दोष आहे का? तर मुलगा का पुतण्या, मुलगी का पुतण्या हा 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 जो पेच आहे हा महाराष्ट्रातल्या दोन प्रमुख राजकीय पक्षांना गेल्या काही वर्षांमध्ये त्यांच्या समोर आलेला आहे. आधी तो शिवसेनेमध्ये होता, त्याच्यानंतर आता राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये आहे. दोन हजार चोवीसच्या या निवडणुकीमध्ये सुप्रिया सुळे जर त्यांच्या लोकसभेतल्या कामगिरीच्या आधारे आणि शरद पवारांच्या संघटन कौशल्याच्या ताकदीवर, कारण वयाच्या चौऱ्याऐंशीव्या वर्षी पुन्हा अशा प्रकारची पायपीट करणं हे अतिशय ताकदीचं काम आहे, पण एक त्याच वेळेला त्यातला धोक्याचा भाग असा आहे की वयाच्या चौऱ्याऐंशीव्या वर्षी जर शरद पवारांना आपल्या लेकीच्या मतदारसंघासाठीच एवढी धावपळ करावी लागत असेल तर मग इतका दीर्घकाळ त्यांनी केलेल्या संघटनाचं काय झालं आणि मग त्यांनी चुकीच्या माणसांवर विश्वास टाकला का, अशाही प्रकारचा प्रश्न निर्माण होईल. त्यामुळे ही लढाई अजित पवार आणि शरद पवार यांच्या दृष्टीनं महत्त्वाची लढाई आहे. शरद पवारांच्या दृष्टीनं ती प्रतिष्ठेची आहे, कारण त्यांना त्यांच्या मुलीला निवडून आणायचं आहे. आणि अजित पवार जर या निवडणुकीत सुनेत्रा पवारांचा पराभव झाला तर सलग दोन निवडणुका त्यांच्या कुटुंबातल्या माणसांचा पराभव होणार आहे. त्यामुळे या प्रचारामध्ये अजून बऱ्याच गोष्टी यानंतरच्या पंधरा दिवसांमध्ये घडतील, स्थानिक पातळीवर घडतील, देशाच्या पातळीवर घडतील. कदाचित नरेंद्र मोदी, अमित शहा हे सुद्धा सुनेत्रा पवारांच्या प्रचाराला येऊन जाण्याची शक्यता आहे. पण अंतिमतः विचारपूर्वक निर्णय हा बारामतीच्या मतदारांना घ्यायचा आहे.